नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. लवकरच आता दिवाळीच्या सणाला सुरुवात होणार आहे. अगदी काही दिवसांवरच दिवाळी जी आहे ती आलेली आहे. कोजागिरीचा आनंद आपल्या मनात रेंगाळत असतानाच आपल्याला दिवाळीचे वेध हे लागलेले असतात. दिवाळी आली की आपल्याला आनंद, उत्साह हा होतोच. दिवाळीचा सण हा अश्विन वद्य त्रयोदशीपासून ते कार्तिक शुद्ध तृतीयेपर्यंत पाच दिवस साजरा आपण करत असतो. त्यात वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा पाच वेगवेगळ्या सणांचा समावेश असतो, जे की आपण प्रत्येक दिवाळीला साजरे करत असतो. ज्यामध्ये सर्वात दिवाळीचा जो पहिला सण येतो तर तो म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असे सुद्धा म्हटले जाते, ज्याला आपण धनत्रयोदशी असे म्हणतो. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला धनाची व आयुर्वेदांची, त्याचप्रमाणे आयुर्वेदिक औषधांची आपल्याला पूजा करायची असते. तर बघा, हा इथे धन्वंतरी देवतेचा फोटो आहे. या फोटोची आपल्याला या दिवशी पूजा करायची असते, त्यांना नैवेद्य अर्पण करायचा असतो. या दिवशी धन्वंतरी देवतेला नैवेद्यामध्ये आपल्याला एक पदार्थ अर्पण करायचा असतो. तो नैवेद्य अर्पण केल्याशिवाय आपली पूजा जी आहे ती संपन्न होत नाही किंवा पूर्णत्वास जात नाही. त्यामुळे हा जो पदार्थ आहे हा आपण पूजेमध्ये आवर्जून धन्वंतरी देवतेला अर्पण करायचा आहे. तो पदार्थ कुठला हे सुद्धा आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यासोबतच मंत्र कुठला पठण करायचा, या दिवशी कुठल्या सेवा आपण करायच्या हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे धन्वंतरी देवतेचा फोटो घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. ओम दीपदेवताभ्य नमः. हरिद्रम कुमकुम सौभाग्य द्रावणी समर्पयामी. त्यानंतर एक फुल अर्पण करायचं आहे. असं काही नाही की आपण सर्व मंत्र स्तोत्र जे आहे ते संस्कृतमध्येच पठण केले पाहिजे. आपण अगदी साध्या मनाने सुद्धा जे काही सेवा आहे ती करू शकतो. हे दीपदेवता, मी तुम्हाला फुल अर्पण करते. दीपदेवताभ्य नमः पुष्पम समर्पयामी. त्यानंतर आता दिव्याची पूजा आपली झालेली आहे. त्यानंतर मी इथे जो कळस ठेवलेला आहे त्या कळसाची पूजा आपल्याला करायची आहे. तर सर्वात आधी कळसाच्या खाली आपल्याला तांदळाची रास घ्यायची आहे. तर इथे मी कळसाच्या खाली तांदूळ टाकून घेते.
आता याच्या खाली आपल्याला तांदूळ जे आहे ते तसेच ठेवायचे नाही, त्यावरती हळदी, कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर कलशावरती आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. तर आता हा जो कलश आहे याच्यावरती मी कुंकवाने स्वास्तिक काढून घेते. यानंतर कलशाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि कलशाच्या मागच्या बाजूला सुद्धा आपल्याला कुंकवाने पाच रेषा काढून घ्यायच्या आहेत. यानंतर नारळावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे आणि कुंकवाने सुद्धा पाच रेषा खालून वरच्या दिशेने आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. यानंतर आता आपल्याला कलशाची पूजा करायची आहे. तर सर्वात आधी कलशाला हळदी, कुंकू, अक्षदा ज्या आहे त्या अर्पण करायच्या आहेत. ओम कलश देवताभ्यो नमः. हरिद्रम कुमकुम सौभाग्य द्राविणी समर्पयामी. यानंतर कलशाला आपल्याला एक फूल अर्पण करायचं आहे. आपली दिव्याची पूजा करून झालेली आहे आणि कलशाची सुद्धा पूजा आपण केलेली आहे. त्यानंतर मी इथे एक छोटं ताम्हण घेतलेलं आहे. तुम्ही तांब्याचं घेऊ शकता, पितळेचं घेऊ शकता. तर मी इथं पितळेचं ताम्हण घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, कारण कुठलीही पूजा करायच्या वेळेस आपण सर्वात आधी गणपती बाप्पांचे स्मरण करतो, त्यांची पूजा करतो. तर सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः असं म्हणून आपल्याला अकरा वेळा गणपती बाप्पांना स्नान घालायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अकरा वेळा स्नान घालून घ्यायचे आहे. त्यानंतर पंचामृताने गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचे आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालायचे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते. गणपती बाप्पांना छान असे स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची. हे पाणी आपण तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. तुळशीला हे पाणी आपण अर्पण करायचं नाही. त्यानंतर इथे जे दोन जोडवेळ्याची पाणी घेतलेली होती त्याच्यावरती थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत आणि अक्षदावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आपण स्थापन करून घ्यायची. आता गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. सर्वात आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा ज्या आहे त्या अर्पण करायच्या.
ओम गणेश देवताभ्यो नमः. हरिद्रम कुमकुम सौभाग्य द्राविणी. त्यानंतर एक लाल जास्वंदाचं फूल आपण अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं नसेल तर इतर कुठलेही फूल अर्पण केले तरी चालेल. श्री गणेश देवताभ्यो नमः. पुष्पम समर्पयामी. त्यानंतर दुर्वा अर्पण करायची आहे. आता माझ्याकडे दुर्वा नाही, तुमच्याकडे जर उपलब्ध असेल तर तुम्ही दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्यानंतर माझ्याकडे छोटासा हार आहे तर तो मी गणपती बाप्पांना घालून घेते. आता यानंतर आपल्याला दुसऱ्या दोन जोड विड्यांच्या पानावरती महालक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करायची आहे. तर आपल्याकडे मूर्ती नसेल तर बघा, आपण कोजागिरी पौर्णिमेला जी पूजा करतो त्यामध्ये एक सुपारी आपण गणपती कुबेर देवतांची आणि एक सुपारी आपण लक्ष्मी मातेची घेतो. तर त्यापैकी जी लक्ष्मी मातेची सुपारी असते ती सुद्धा आपण याच्यामध्ये दोन जोड विड्यांच्या पानावरती घ्यायची असते. तर आपल्याकडे जर मूर्ती नसेल तर ती आपण घ्यायची आहे सुपारी लक्ष्मी मातेचं प्रतीक म्हणून. आणि जर मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीसुद्धा घेऊ शकता. महालक्ष्मी मातेला स्नान घालत असताना आपण श्री सुक्तमचं सुद्धा पठण करू शकतो किंवा मग लक्ष्मी मातेचा कुठलाही मंत्र किंवा स्तोत्र किंवा नवार्ण मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकतो किंवा कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्धम प्रसिद्धम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा सुद्धा आपण अकरा वेळा जप करू शकतो किंवा सोळा वेळा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आता लक्ष्मी मातांना छान असे स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती जे दोन जोड विड्याची पाने आपण घेतलेली होती त्याच्यावरती करून घेणार आहे. तर त्यासाठी या विड्याच्या पानावरती आपल्याला थोड्या अक्षता टाकून घ्यायच्या आहेत आणि अक्षता आपल्याला पांढरेच ठेवायचे नाही, त्यावरती हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. आता लक्ष्मी मातेला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक फूलसुद्धा आपण लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. दिवाळीच्या वेळेमध्ये आपल्याला कमळाचे फुलं प्रत्येक ठिकाणी उपलब्ध होतात, तुम्ही कमळाचं फूलसुद्धा अर्पण करू शकता किंवा मग आपल्याकडे जे फूल उपलब्ध असेल ते सुद्धा आपण लक्ष्मी मातेला अर्पण केलं तरी देखील चालेल. आता लक्ष्मी मातेची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर इथे जो धन्वंतरी देवतेचा आपण फोटो घेतलेला आहे त्याची सुद्धा आपल्याला त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं आहे. आता कळसाला सुद्धा माझ्याकडे हा छोटासा छान असा गजरा आहे तर तो मी कळसाला घालून घेते.
आणि यासोबतच बघा आपण आता यानंतर आपल्याला इथे हे पाच बोडखे ठेवून घ्यायचे आहे. या ऐवजी तुमच्याकडे जर हे नसतील तर तुम्ही पाच वाट्यासुद्धा ठेवू शकता. याऐवजी सातसुद्धा बोडखे घेतल्या जातात. तर तुमच्याकडे सात असतील तुम्ही सात घ्या किंवा नसेल तर तुम्ही त्याऐवजी सात वाट्या जरी घेतल्या तरी देखील चालेल. आणि याच्यामध्ये आपल्याला प्रत्येकी एक एक धान्य जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये चवळी घेतलेली आहे, याच्यामध्ये गहू घेतलेले आहे, याच्यामध्ये मूग टाकून घेतलेले आहे, याच्यामध्ये ज्वारी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांना सर्वात आधी नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर त्यासाठी सर्वात आधी भरीव चौकोन काढून घ्यायचा आणि त्यानंतर तिथे आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा मी इथे एका वाटीमध्ये छोट्या गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे, तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर यासोबतच आपल्याला धन्वंतरी देवतेला सुद्धा प्रसाद जो नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. तर मी इथे एक फळ घेतलेलं आहे, तुम्ही कुठलंही फळ घेऊ शकता. तर इथे सर्वात आधी भरीव च चौकोन काढून घ्यायचा आहे पाण्याने, त्यानंतर इथे फळ ठेवून घेते. आता यानंतर आपण इथे ड्रायफ्रूट्सचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर मी इथे काजू घेतलेले आहे. याऐवजी तुमच्याकडे जर बदाम वगैरे असेल, पिस्ता असेल, मनुका असेल तर सगळे जे मिक्स ड्रायफ्रूट्स येतात ते तुम्ही सुद्धा दाखवू शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी जे काही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले पदार्थ असतात, आपल्या शरीरासाठी चांगले असतात, त्या पदार्थांचा नैवेद्य आपल्याला प्रसाद म्हणून देवता धन्वंतरी देवतांना अर्पण करायचा असतो. त्यासोबतच बघा आपण याच्यामध्ये तुळस, त्याचप्रमाणे पुदिनासुद्धा नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. ज्या गोष्टी आपल्या शरीरासाठी लाभदायक आहे, आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे, त्या गोष्टी आपण नैवेद्यामध्ये अर्पण करायच्या आहे. या व्यतिरिक्त तुम्ही पुदिनासुद्धा नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता, कारण तो पुदिनासुद्धा आपल्या शरीरासाठी आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगला असतो. त्यामुळे पुदिन्याचा आणि तुळशीचा, त्यासोबत इतर जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात त्यांचासुद्धा आपण नैवेद्य या दिवशी धन्वंतरी देवतांना अर्पण करायचा आहे. बघा ज्या गोष्टी आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात त्या गोष्टींची आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. तर यासोबतच आणखी एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे एक नैवेद्य जो आपल्याला धन्वंतरी देवतांना धनत्रयोदशीच्या दिवशी अर्पण करायचा असतो, ज्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. तर तो नैवेद्य म्हणजे तर धणे आहे आणि गूळ आहे. बघा मी इथे धणे आणि गूळ एका वाटीमध्ये घेतलेला आहे. तर मी इथे पाण्याने भरीव चौकोन काढून घेते आणि त्यानंतर इथे प्रसाद ठेवून घेते. धन्यांचा आणि गूळ गूळ खो धने गूळ यांचा नैवेद्य आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे, कारण धन्यांना या दिवशी खूप खूप महत्त्व असते.
धने आणि गूळ.
त्यामुळे आवर्जून आपण इतर कुठला पदार्थ कमी घेतला तरी चालेल, पण धने आपण आवर्जून प्रसादामध्ये घ्यायचे आहे. धने आणि गूळ याचा प्रसाद आपण नैवेद्यामध्ये अर्पण करायचा आहे.
तर बघा, अतिशय साधी सोपी अशी पूजा मांडणी आहे. याला मांडायला फार वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटे लागतात. आपण आवर्जून अशी पूजा मांडणी करा. यासोबतच तुम्ही या दिवशी आपले जे धन आहे तर त्यांचीसुद्धा पूजा आपण करायची असते. तर तुमच्याकडे जे काही धन असेल तर त्यांची पूजा आपण या दिवशी करायची आहे. आपल्या आता मी माझं सांगते, मी दिवाळीच्या दिवशी जे काही धन असतं त्याची पूजा करते, पण बऱ्याच ठिकाणी आता प्रत्येक गावानुसार वेगवेगळी प्रथा असते. तर धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा आपल्या धनाची जी पूजा आहे ती या दिवशी केली जाते. तर तुमच्याकडे जशी रीत असेल त्यानुसार तुम्ही करा. तर बघा, अतिशय साधी सोपी अशी पूजा आहे. अशी पूजा आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी स्थाप मांडायची आहे. या दिवशी संध्याकाळी धनाची आणि आयुर्वेदाची पूजा आपल्याला करायची आहे. म्हणजे ही पूजा आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही मांडू शकता किंवा मग आधी मांडली तरी देखील चालेल आणि पूजा आपण संध्याकाळीच करायची आहे. त्यासोबतच तर बघा, धनत्रयोदशीबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. धनत्रयोदशीचा हा दिवस आणखी एक गोष्टीची स्मृती म्हणून पाळला जातो. क्षीरसागराच्या मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली, त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजव्या अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. यांच्यामुळे आयुर्वेदाचा विकास झाला म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा अनेक नावानेही ओळखले जाते. यांच्यामुळे नाना औषधांचा विकास झाला. अनेक वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारात धन्वंतरीची गणना होत असते. तर अशाच पद्धतीने आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी या धन्वंतरी देवी धन्वंतरी देवताचे अशा प्रकारे पूजन करायचे आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, साधी सोपी पूजा मांडणी आहे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता मानली जाते, म्हणून या दिवशी आपण या यांची पूजाही करत असतो. बघा, बरेच जे वैद्य असतात, डॉक्टर असतात, ते धन्वंतरी देवतांची या दिवशी पूजा करत असतात. अशाच प्रकारे पूजा मांडणी करतात, त्यांना त्यांची पंचोपचार पूजा करतात, त्यांना धने आणि गूळ यांचा नैवेद्य अर्पण करत असतात, कारण या दिवशी या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. म्हणून आपण आवर्जून धने आणि गुळाचा नैवेद्य या दिवशी धन्वंतरी देवतेला आवश्यक अर्पण करावा. तर बघा, अतिशय साधी सोपी पूजा आहे. तर सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. कलशाच्या खाली आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. त्यानंतर कलशामध्ये मी इथे पाणी टाकून घेतलेलं होतं, त्यामध्ये पाच विड्याची पाने ठेवून घेतलेली आहेत. तर विड्याची पाने ठेवून त्याच्या कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा टाकून घेतल्या, एक सुपारी, एक रुपयाचे नाणे आणि एक फूलसुद्धा टाकून घेतले. त्यानंतर कलशावरती नारळ ठेवून घेतला होता आणि छान असा गजरा मी कलशाला घातला. आणि अशा प्रकारची पूजा मांडणी जी आहे ती आपल्याला करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, लक्ष्मी मातेची स्थापना करायची आहे. त्यानंतर हे जे पाच बोळखे आहेत त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. त्यांनासुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा ज्या आहे त्या अर्पण करायच्या आहे. मी प्रत्येक बोळख्याला खाली पूजा करून हळदी कुंकू अक्षदा ज्या आहे त्या अर्पण केल्या आणि सोबतच एक फूलसुद्धा अर्पण केलं. तर अशी एकदम साधी सोपी पूजा मांडणी आहे, याला फार वेळ लागत नाही. तर अशा प्रकारची पूजा मांडणी आपण धन धनत्रयोदशीला धन्वंतरी देवतेची पूजा करून करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सेवा कुठली करायची, मंत्र स्तोत्र आपण कुठले पठण करायचे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवतेचा मंत्र पठण करायचा आहे. एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे किंवा तुम्ही अकरा माळीसुद्धा जप करू शकता. पण आपल्याला एवढं करणं शक्य होत नाही तर आपण एक माळसुद्धा धन्वंतरी देवतेच्या मंत्राचा, धन्वंतरी मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. तर धन्वंतरी मंत्र असा आहे: ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वमय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. परत एकदा सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वमय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. अशा प्रकारचा धन्वंतरी मंत्र आहे. या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. यासोबतच गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे आणि गणपती अथर्व शीर्षसुद्धा आपण पठण करायचं आहे. त्यासोबतच यासोबतच या दिवशी आपल्याला एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र आणि एक माळ कुबेर मंत्र या मंत्राचे आपल्याला पठण करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र: ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. यासोबतच लक्ष्मी गायत्री मंत्र: ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा सुद्धा आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. म्हणजे एक एक माळी आपल्याला जप करायचा आहे. यासोबतच श्री विष्णूंचा मंत्र सुद्धा आपल्याला पठण करायचा आहे. श्री विष्णूंचा मंत्र श्री वत्स्यधारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळा जप करायचा आहे. यासोबतच कुबेर मंत्र ओम वैष्णवाय स्वाहा ओम श्री ओम ह्री श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिदम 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 श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. कुबेर मंत्र ओम वैष्णवाय स्वाहा ओम श्री ओम ह्री श्री ह्री क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. यासोबतच तुम्ही पूजेमध्ये इथे श्रीयंत्राची सुद्धा स्थापना करू शकता. तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तुम्ही कुबेर यंत्राची सुद्धा स्थापना करून कुबेर मंत्राचे पठण करू शकता आणि श्री यंत्रावरती श्री सुक्तमचे पठण करून कुंकुमार्चन विधीसुद्धा करू शकता. सोळा वेळासुद्धा पठण केलं तरी चालेल किंवा एक वेळा क केलं तरी देखील चालेल. आता आपल्याला बऱ्याच अशा सेवा असतात, त्यामुळे आपल्याला सोळा वेळा करणं शक्य होत नाही, तर निदान एक वेळा तरी आपण पठण करू शकतो. तर एक वेळा आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करत श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे किंवा मग श्रीयंत्र नसेल तर त्याऐवजी आपण लक्ष्मी मातेची जी मूर्ती ठेवलेली आहे तर लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती आपण कुंकुमार्चन विधी करायचा आहे. तर अशा प्रकारच्या ह्या सेवा आहे, हे मंत्र आहे, यांचे आपण धनत्रयोदशीच्या दिवशी पठण करायचं आहे. अशा प्रकारची सेवा जी आहे ती आपण करायची आहे. आता धनत्रयोदशीची उत्तर पूजा कशी करावी, तर उत्तर पूजासुद्धा अगदी साधी सोपी आहे. आपण जे जे काही रांगोळी काढलेली आहे ती आपण व्यवस्थित नीट काढून घ्यायची. त्यानंतर जे काही फुलं अर्पण करे केलेली आहे ती निर्माल्यामध्ये आपण टाकून द्यायची. त्यानंतर जे फळ आपण देवांना नैवेद्य म्हणून दाखवलेले असते ते फळ आपण स्वतः घ्यायचे आहे प्रसाद म्हणून. आणि त्यानंतर दिव्यामधलं जे काही खाली फुलवातीचा जो काही गुल वगैरे असतो तर ते आपण एखाद्या निर्माल्याच्या जागेवरती टाकून द्यायचं आहे. त्यानंतर नारळामध्ये जे कलशामध्ये जे पाणी आहे ते आपण सर्व घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे, चारही बाजूंना, आपलं टॉयलेट बाथरूमचा भाग सोडून. आणि त्यानंतर ते पाणी आपण तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच जो कचरा वगैरे आहे तर तो सुद्धा निर्माल्यामध्ये आपण अर्पण करायचा. फुलं आहे ती सुद्धा आपण निर्माल्यामध्ये अर्पण करायची. जो प्रसाद आपण ठेवलेला असतो तो आपण प्रसाद स्वरूपात घ्यायचा आहे. त्यानंतर देवी देवतांच्या मूर्ती, लक्ष्मी मातेची मूर्ती, गणपती बाप्पांच्या मूर्ती हे आपण विधिवत पूजा करून त्यांना स्नान घालून आपल्या देवघरामध्ये स्थापन करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबत हे काही जे धान्य आपण भरलेले असतात या बोडख्यामध्ये तर ते आपण एका आपल्या जे धान्य असतं त्याच्यामध्ये आपण काढून घ्यायचं आणि आपल्या नेहमीच्या वापरामध्ये आपण ते आणायचं आहे. किंवा जे काही तुम्ही मसाल्याचे पदार्थ, ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवत असाल तर ते आपण आपल्या खाण्याच्या पदार्थामध्ये टाकून घ्यायचं आहे परत, जेणेकरून ते आपल्या परत उपयोगात येतील. तर आपण याच आशेने ही पूजा करत असतो की जेणेकरून जे काही साहित्य आपण देवांना अर्पण करतो ते आपले, तर हे सर्व काही साहित्य आपल्याला मिळतं याच आशेने तर आपण हे ही जी काही पूजा मांडणी आहे तर ही करत असतो. आपल्याला देवांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपण ही पूजा करत असतो. तर हे सर्व काही जे साहित्य आहे ते आपल्याला व्यवस्थितरित्या ठेवून द्यायचं आहे. देवघर देव हे देवां देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि फोटो आपण जिथे कुठे व्यवस्थित ठेवत असू तिथे आपण आपल्याला ठेवायचं आहे. आणि जे नारळ आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यातील जे पाने आहे ती आपल्याला निर्माल्यात टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तरपूजा जी आहे ती करायची आहे. अगदी साधी सोपी उत्तरपूजा आहे, त्याला काही फार वेळ लागत नाही. तर साध्या प्रकारे उत्तरपूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. या दिवशी धनत्रयोदशीला आपल्याला धन्वंतरी देवतेंच्या पूजेसोबतच यम यमासाठी दिवा लावायचा असतो, यमदीपदान आपल्याला करायचे असते. त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, कारण तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खूप आवडतं.
आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.